Geo Marathi, ते धडक ते धडक.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या माती
ढवळेश्वर गावचे सुपुत्र आणि धडाकेबाज युवा नेतृत्व तसेच माननीय आमदार सुहास भैया बाबर यांचे खंदे समर्थक माननीय दिलीप अण्णा किर्दत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव अप्पा किर्दत, माजी उपसरपंच ढवळेश्वर आणि प्रोप्रायटर वैभव कन्स्ट्रक्शन, तसेच श्रीशा हायटेक रोपवाटिका तांदळगाव प्रोप्रायटर माननीय अनिकेत शिरतोडे.
जोशात उडवीत धुरळा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ
माननीय आमदार सुहास भैया बाबर यांचे निष्ठावंत शिलेदार तसेच ढवळेश्वर गावच्या विकासासाठी सदैव तत्पर असणारे आणि गावासह परिसरातील लोकांच्या सेवेसाठी धावून जाणारे अष्टपैलू आणि रणझुंजार व्यक्तिमत्व माननीय दिलीप अण्णा किर्दत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिलीप अण्णा किर्दत फ्रेंड सर्कल.
लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
S T bus आणि दुचाकीच्या विट्यात झालेल्या अपघात प्रकरणी विटा न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. दुचाकीस्वाराला गंभीर जखमी केल्याप्रकरणी विटा न्यायालयाने बस चालकाला सहा महिन्यांची शिक्षा सुनावली आहे. माण तालुक्यातील नाथबा खांडेकर या एस टी चालकाला न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. विटा न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए पी मानव यांनी हा मोठा निर्णय दिलाय. विट्यातील खानापूर रस्त्यावरील श्रेयस भवन समोर असणाऱ्या न्यू कोल्हापुरी अमृततुल्य या चहाच्या दुकानाचे मालक क्षितिज अण्णासो पाटील राहणार बजरंगनगर विटा यांच्या एम एच दहा डी आर एकोणतीस त्र्याऐंशी या दुचाकीचा आणि अक्कलकोटहून चिपळूणकडे निघालेल्या एम एच चौदा बी टी अडतीस पंच्याऐंशी या एस टी बसचा विटा कराड रस्त्यावर असणाऱ्या महादेव एक्झिक्युटिव्ह या हॉटेलसमोर सहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला होता.
या अपघातात विट्यातील क्षितिज अण्णासो पाटील हा चहा विक्रेता तरुण गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी जखमी क्षितिज पाटील याने सदर एस टी बसचे चालक नाथबा शंकर खांडेकर वय पस्तीस, राहणार खडकी लोणार, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्याविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. यानंतर सुमारे अडीच वर्षापासून विटा न्यायालयात हा खटला सुरू होता. त्यानुसार या अपघात प्रकरणी विटा न्यायालयाने मोठा निर्णय दिला असून एस टी बस चालक नाथबा शंकर खांडेकर यांना विटा न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए पी मानव यांनी सहा महिन्यांची साधी कैद आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास विटा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विक्रम गायकवाड यांनी केला असून कोर्ट पैरवी म्हणून police head constable R N Mahadik यांनी कामकाज पाहिले, तर फिर्यादीच्या वतीने सरकारी वकील B D Aswale, V S Kokate आणि एस एस यादव यांनी काम पाहिले आहे. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.